राम राम मंडळी, आज होतं भव्य दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान वडकी हिथं, ज्या मैदानाला Hindkesari असा मान आणि सन्मान सुद्धा आहे. त्याच्यामुळेच हा मान सन्मान मिळवण्यासाठी चांगल्या चांगल्या मातबर बैलाने आपली कंबर कसली होती आणि मैदानामध्ये खऱ्या अर्थानं गटाला असेल, सेमीफायनल असेल, फायनल सुद्धा एक नंबर लढत झाली आणि त्या मैदानाचा निकाल निकाल आणि निकाल. संपूर्ण मैदानामध्ये नुसता जाळ आणि धूर आणि सगळीकडे रायफल आणि mathur, रायफल आणि mathur, लागा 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 एक नंबर गाडी पळाली. म्हणजे गटाला पण जबरदस्त गाडी पळाली होती, सेमीफायनल अगदी लढत देत त्यांनी निकाल घेतला आणि फायनलसाठी पात्रता मिळवली आणि फायनलला सुद्धा एक नंबर गाडी पळाली आणि फायनलमध्ये आज प्रथम क्रमांकाचे मानकरी आणि हिंद केसरीचा मान सन्मान आज शिरसवडीकरांची रायफल आणि mathur, बिंजोडचा बेताज बादशाह mathur यांनी स्वतःच्या नावावर केला. मनापासून अभिनंदन, मनापासून अभिनंदन. लागा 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 काय सांगावं म्हणजे मथुरबद्दल. खऱ्या अर्थानं लंपीसारख्या मोठ्या आजारावर मात करत त्यानं दोन महिन्यातच असला जबराट कमबॅक केलाय तो म्हणजे हिंद केसरीचाच सन्मान स्वतःच्या नावावर केला. म्हणजे खऱ्या अर्थानं mathur अजूनही संपलेला नाही आणि तेवढ्याच ताकदीनं धावतो आणि ज्या मैदानात जाईल तिथं गुलालास पात्रता घेण्यासारखी त्याच्याकडे क्षमता आहे आज असं दिसून आलं खऱ्या अर्थानं. कारण लंपीसारख्या आजारातनं खऱ्या अर्थानं बैल लवकर रिकवर होत नाहीत आणि त्याला वेळ लागतो, पण दोन महिन्यातच कव्हर पण झाला आणि पैरा पण जबराट झाला. ते म्हणजे शिरसवडीची रायफल जी आजच्या घडीला जबराट धडाडते आणि अशी रायफल आणि mathur एकत्र आली खऱ्या अर्थानं पैरा जबरदस्त असल्यामुळंच खऱ्या अर्थानं आज त्यांना हे साध्य करता आलं. कारण गटाला तर त्यांनी सहजरित्या सुट्टा निकाल घेऊन गट काढला होता, पण सेमीफायनलला त्यांची लढत होती cocktel आणि त्याच्या जोडीला शेवाळाबांचा पाखऱ्या होता. खऱ्या अर्थानं तिथं त्यांना मात देऊन फायनल गाठणं खूप अवघड होतं, पण तिथं सुद्धा त्यांनी ते सहज शक्य करून दाखवलं आणि तिथं cocktel आणि पाखऱ्याला हार पत्करू लागली आणि इतरही गाड्या होत्या त्यांना हार पत्करू लागली आणि तिथं mathur आणि रायफल फायनलसाठी पात्रता त्यांना मिळवता आली. खऱ्या अर्थानं मनापासून अभिनंदन आणि खऱ्या अर्थानं खूप मनापासून शुभेच्छा देऊ वाटतात mathur आणि रायफलसाठी. त्यानंतर मित्रांनो जी दुसऱ्या क्रमांकावर गाडी उतरली ती म्हणजे राजधानी एक्सप्रेस बलमा, ज्याला आपण हरिण बलमा म्हणतो आणि खऱ्या अर्थानं त्याच्या जोडीलाच पायरा होता वाईकरांचा लाडू. खऱ्या अर्थानं ती जोडी पण जबराट पळाली, गट पण जबराट काढला, सेमीफायनलला पण अगदी म्हणजे म्हणतो ना तसुबरचा फरक होता आणि तिथं त्यांनी निकाल घेण्यात बाजी मारली आणि ती गाडी फायनलसाठी पात्र आली आणि तिथं बलमा आणि जी लाडूची गाडी होती ती दुसऱ्या क्रमांकावर म्हणजे पात्र ठरली हिंदकेसरीच्या या मान सन्मान मिळवण्यात खऱ्या अर्थानं. त्यानंतर जितक्याही गाड्या या गुलालास पात्र झाल्या त्यांचं सगळ्यात पहिल्यांदा मनापासून अभिनंदन. सगळ्या गाड्यांची खऱ्या अर्थानं नावं घ्यायला आता वेळ लागेल म्हणून, कारण आधीच व्हिडिओ बनवायला उशीर झाला होता मित्रांनो, त्यामुळे जेवढ्याही गाड्या या गुलालास पात्र झाल्या त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन आणि तेवढंच मनापासून अभिनंदन हरणे आणि त्याच्या जोडीला जी बैलजोड होती त्यांचं पण अभिनंदन. जो पुसेगावचा मागच्या वर्षी हिंदकेसरीचा मानकरी त्यांना तिसऱ्या का चौथ्या क्रमांकावर मला वाटतं समाधान मानावं लागलं, त्यांचंही मनापासून अभिनंदन. त्यासोबत जेवढ्या गाड्या गुलात राहिल्या त्यांचंही अभिनंदन आणि जेवढ्या गाड्यांनी सहभाग दर्शवला त्यांचे अभिनंदन. मित्रांनो खऱ्या अर्थानं cocktel असेल, पाखरे असेल, चांगला पायरा असताना देखील त्यांना आज या मैदानामध्ये हार पत्करावं लागली, कारण देऊ शकत नाही आपण गाडी कडन लागली म्हणून वगैरे. त्यानंतर नवम हिंद केसरी बकासूरला या मैदानामध्ये दशम Hindkesari होताना बघण्याचं सगळ्यांचं स्वप्न होतं, पण ते आज स्वप्न स्वप्नच राहिलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. खऱ्या अर्थानं पहिला जब पायरा जबरदस्त होता तो म्हणजे गोटचा sarja, जो ज्या मैदानात ही जोडगोळी गेली त्या मैदानातून ती कधीही विदाऊट गुलाल वापस आली नाही. पण आज त्यांना या मैदानातनं हार पत्करावी लागली आणि त्यांना म्हणजे आज परतीचा प्रवास झाला, म्हणजे त्यांना Hindkesari सन्मान घेता आला नाही. गोटचा sarja आणि bakasur जबरदस्त पैरा असून देखील आज त्यांना सेमीफायनलला हार पत्करावी लागली. गाडी कडनं लागली होती, पण हे कारण आपण देऊ शकत नाही. त्याच्या पलीकडे सुद्धा दोन तास होती, पण गाडीला स्पीड कमी लागलं, कारण गाडी जवळपास तिसऱ्या किंवा चौथ्या नंबरला उतरली. म्हणजे बाकीच्या ज्या गाड्या होत्या त्या ताकदीनं त्यांनी सेमी काढला होता म्हणजे नक्कीच. त्यामुळे त्यांच्या सेमीमध्ये जी ही गाडी पात्र झाली त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन की एवढ्या ताकदीनं त्यांनी तो सेमीफायनल काढला आणि एवढ्या बकासूरसारख्या मातबर बैलाच्या सेमीफायनलमधनं फायनलसाठी पात्रता मिळवणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. त्यासाठी त्यांचं सुद्धा अभिनंदन. आणि bakasur नक्कीच आजच्या मैदानात जरी त्याला हार पत्करावं लागले असेल तर पुसेगावच्या मैदानासाठी तो तेवढ्याच ताकदीनं पुन्हा एकदा आपल्याला नक्कीच दिसेल, यात काय वाद नाही मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो पंचमी Hindkesari सर्जाला सुद्धा आज गटालाच आटीतटीच्या लढतीमध्ये हार पत्करावी लागली आणि त्यानंतर लक्ष्मणराव आणि सर्जाला हार पत्करल्यानंतर त्यांना पुढं सेमीचा प्रवास त्यांचा तिथंच खऱ्या अर्थानं थांबला. पण हरकत नाही मित्रांनो, एखाद्या मैदानानं कोणीही संपत नाही आणि खऱ्या अर्थानं जेव्हा आपण म्हणतो ना की गुलाल एखाद्या मैदानाचा जरी हुकला तरी पुढच्या मैदानामध्ये bakasur असेल, sarja असेल, अशी मातबर बैल शंभर आणि एक टक्के गुलालासाठी तेवढी सक्षमतेनं तर पुन्हा एकदा समोर येतात आणि गुलाल घेण्यास पात्र ठरतात असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. मित्रांनो पुन्हा एकदा वडकीच हे जुने पारंपरिक मैदान, ज्या मैदानाला Hindkesari असा मान सन्मान आहे तो मिळवण्यासाठी जेवढी कसर प्रत्येक बैलगाडा मालकांनी चालकांनी लावली, आयोजक कमिटी असेल, नियोजन कमिटी असेल, त्या सगळ्यांचंही अभिनंदन आणि तेवढंच अभिनंदन मैदानात अगदी जाळ आणि धूर करणारे शिरसवडीकरांची रायफल आणि बिंजोडचा बेताज बादशाह mathur, आणि तेवढंच अभिनंदन राजधानी एक्सप्रेस बलमा, लाडू, हरणे आणि इतरही जेवढ्या गाड्या गुलालात राहिल्या त्यांचं सुद्धा राम राम. चला.